चंदगड तालुक्यातील मलतवाडी गावाला एसटीच्या फेऱ्या सुरू कराव्यात, विशेषतः सकाळच्या वेळेस शाळा आणि कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी लवकर एसटी बसची व्यवस्था करावी अशी मागणी dhananjay mahadik युवा शक्तीच्या वतीनं होत होती. त्याची दखल घेऊन खासदार dhananjay mahadik यांच्या प्रयत्नातून मलतवाडी गावाला वस्तीची गाडी आणि दिवसभरात विविध मार्गावरील फेऱ्या सुरू करण्यात आल्या आहेत. चंदगड तालुक्यातील मलतवाडी गावाला सकाळच्या वेळेस एसटी नसल्यानं विद्यार्थी आणि नोकरदार यांचे हाल होत होते. त्यामुळे चंदगड आणि बेळगावला जाण्यासाठी मलतवाडी गावातून बस सुरू करावी अशी मागणी dhananjay mahadik युवा शक्तीचे चंदगड तालुका प्रमुख मायाप्पा पाटील, भाजपच्या महिला जिल्हा उपाध्यक्षा मोहिनी पाटील यांनी केली होती. या पाठपुराव्याला यश आलंय. खासदार dhananjay mahadik यांनी याबाबत प्रयत्न करून आजरा मलतवाडी मार्गे बेळगावला जाणारी गाडी उपलब्ध करून दिली आहे. त्याचप्रमाणे एक एस टी बस रोज मलतवाडी वस्तीसाठी आणि सकाळी शाळा महाविद्यालयाला जाण्यासाठी सुरू करून दिली आहे. तसंच चंदगड मलतवाडी मार्गे राजगोळी फेरीही सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे मलतवाडी गावची सोय झाल्यानं मलतवाडीच्या सरपंच भारती सुतार, उपसरपंच जयवंत पाटील, सदस्य राजेंद्र पाटील, दयानंद पाटील, रानबा तरवाळ, शिवाजी सुडकर यांच्यासह ग्रामस्थांनी खासदार dhananjay mahadik यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली आहे.